काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांच्या घरावर धडकणाऱ्या वंचितच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडून स्थानबद्ध करण्यात आले. राहुल गांधी यांनी आरक्षण संपविण्याचा केलेल्या वक्तव्यावरून वंचित आघाडी आक्रमक झाली. यशोमती ठाकूर व काँग्रेसवर निलेश विश्वकर्मा यांनी यावेळी जोरदार हल्लाबोल केला आहे.
काँग्रेस हमसे डरती है, पुलिस आगे करती है। काँग्रेस हमसे डरती है, पुलिस आगे करती है। या जातीवादी काँग्रेसचा.
दीडशे काँग्रेसचे लोक गेले होते, त्यांच्यावर कारवाई नाही. आणि आज आम्ही फक्त याला त्यासाठी चाललो आहे. राहुल गांधीची जी भूमिका आहे ती सातत्यानं हेतुपुरस्पर हे वक्तव्य केलं गेलेलं आहे आणि याचाच निषेध म्हणून आज आमचा हा एल्गार मोर्चा खासदाराच्या घरावर, आमदार यशवंत ठाकूरच्या घरावर होता आणि आता याच्या स्वरूपात याच्यात उग्र स्वरूप उद्या येणार आहेत. त्याच्या पुढच्या काळात आम्ही काँग्रेस कार्यालयाला हा मोठा मोर्चा घेऊ. म्हणजे यांना मतं घेताना फार गोड वाटतात आणि जर लोकांच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं असेल त्यावेळेची भूमिका चुकते आहे. म्हणून आमची भूमिका वंचित बहुजन आघाडीची पुढची तटस्थ त्या पोलिसांनी पाहायला पाहिजे.